या मालक.
तुझ्या आईचं बेन तुझ्या धाराडूर झोपतो व्हय ना? हा, उद्याच्या उद्या जितकी बैल दावणीला असतील बाजारात नेऊन चट फुकून टाकायची,
हा हा हा
कळलं का?
होय मालक.
होय मालक, होय मालक. उभा उभा राहा. होय मालक. कधी येळेवर पाणी दावता का बैलासनी? कधी येळेवर वैरण घालता का बैलासनी? बैलाची चिपाड झालेली आहेत, बघितले का बैल?
काय हो, आज तुमच्या बैलाला काही झालं वय?
काही झालं नाही. तुम्हाला कशाला पाहिजेत नसतं चौकशी?
अहो तसं नाही, काल मी बघितली तेव्हा समधी बैल चांगली होती.
हा होय मालक. सांच्याला समद्या बैलाला पाणी दावलं म्या. फोटो काढण्यासारखी बैल आहेत मालक आपली. रस्त्यानं चालले असतील ना तर लोक तरण्या बाईकडे बघणार नाहीत, पण आपल्या बैलाकडे बघतील.
हम्म.
हा, तीस गावमध्ये दावण आहे का कोणाची?
हम्म.
हा,
तीस गावामध्ये दावण नाही तर मग छाती कशी होते लोकांची? आमच्या मोहरा पैज लावायची छाती कशी होते म्हणतो मी.
कोंडीबा, कोणी र पैज मारली?
अहो
कोणी नाही मारली आणि पैज मारली म्हणून तो काय जिंकतोय व्हय? पाटलाच्या गाडी मोहर गाडी काढायची म्हणजे काय गमजा वाटलं व्हय? दोन शेपट तर आहेत, छाती फुटून मरतील त्याची बैल.
कोंडे कुणावर पैज लावले?
तुझ्या बा संग.
त्यो
अरे तो देशमुखाचा धन्या,
त्यो त्याच्या संकट पैज. <laughs> अहो मालक, कांद्याला बिस्मिल्ला कशाला?
हा.
वस्तीला बसून गप्पा लय सुचतात रे तुम्हासनी. हा, ध्यानात ठेवा, हत्तीवानी बैल झाली पाहिजेत. येत्या माई पुनवाला हत्तीवानी बैल झाली पाहिजेत, विमानासारखी गेली पाहिजेत बैल माझी. आणि ह्याच्यात जर का काम चुकारपणा झाला तर हंटरनं फोडून काढेन. तो का पाटील म्हणतात आम्हासने,
अहो काशीनाथ कवापासनं तुमची वाट बघत होता. चला बघू.
कळलं का रे? चला.
ए
हे दे इकडं, जा. काशीनाथ,
हो, काय करताय? झोपलेत ती.
अहो त्यानंच मला सांगितलं होतं की आबा आले की उठीव म्हणून. शाळेत शर्यत जिंकून आलाय गडी.
काय? <laughs>
<laughs>
वा वा वा, वाघ आहे माझा पोरग. अहो वळणाचं पाणी वळणावरच जाणार, वाघाच्या पोटी वाघच जन्माला येणार आहे का नाही?
हम्म.
हा, तुमच्यावानी नाही, हरिण काळजाचं
<laughs>
वाघाचं पोरग आहे.
वय मग या वाघासारख्या माणसानं लहानसहान माणसांकडं कनवाळूपणानं पाहावं.
वा,
त्यांचा अपराध पोटात घालायचा असत्या.
म्हणजे त्यांचं मोठं पण अजून मोठं होतंय.
कुठलं पोतीचं पान लावलंय? कोणाच्या अपराध पोटात घातले नाहीत आम्ही? हा, उगाच काय शर्यत शिकलं आमचं पोरग. <laughs> वा,
म्या काय म्हणते, गरीब माणसं आहेत होती. म्या धनाजी आणि त्याच्या बायकोबद्दल बोलतीया. कष्ट करून पोट भरत्यात, कुणाच्या अद्यात न मध्यात. बोलला असेल एखादा सबूत. एवढं काय मनावर घ्यायचं म्हणते मी.
पर आमचा काही मान मरातब आहे का नाही? तुमची जी माणसं आहेत ना, त्यांना येळीच येसन घालून हासोड हाणायला पाहिजे, नाहीतर उद्या पोरं सुद्धा आमची पटकं उडवतील. पाटला मोहर कुणी नाद करायचा नाही.
अहो पर त्यो सज्जन माणूस आहे, तसं नाही करायचा.
आता तुम्ही बी आमच्या मोहर नाद करू नका, आम्हाला झोपायचंय. आमच्या वाघासंग. <laughs> ए बाळा, आम्हाला जागा दी. <laughs>